नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Konkani Suyog या चॅनलवर. आणि आता आज आहे मुंबईला जायचा दिवस, तर ब्लॉग येत आहेत पण लेट येत आहेत.
मी बघ चप्पल आणली.
तर आता नाश्ता करूया आणि मग निघूया. बघू आता आता काय करता आलं तर स्पॉट. तर आता नाश्ता करूया पहिले. तर चला निघालेलो आहे, back to Mumbai. Journey start झाली आहे आमची. आता गाडी पण आलेली आहे आपली.
काय रे,
गाडी आली,
इच्छा तर वाटत नाही आहे,
इच्छा आहे का?
इच्छा नाही आहे पण काय करणार,
पण काय कामाच्या आधी जावं लागतं आपल्याला.
कोणाचीच इच्छा नाही आहे जावं लागतं.
गाडी आली.
मुंबई पण आपली आहे, अरे रत्नागिरी तर आपली आहे.
चला ट्रेन प्रवास स्टार्टेड.
मोठी बॅग पप्पा,
बॅगा ठेवा, बॅगा ठेवा, चला बॅगा ठेवा.
पप्पा ती पुढे जाऊ आपण.
पिल्लू पण बॅग घेऊन आले.
ही बघ, ही ठेव.
बघा शोधा झालं मस्त.
एक दे, कुठे दे बाबा, बडे काय दे तुझी.
इकडे ग्रीनरीमध्ये हॉटेल आहे, हे घ्या.
ती पुढे राहू दे बाप्पा, ती पुढे बाहेर काय बरं, आणि पुढे गेला कांता पुढे राहू दे बाप्पा.
ग्रीनरी एकदम हॉटेल.
मग पुढे घ्या, पुढे घे, पुढे घे.
बघा.
मग ते नाही ठेवणार बाहेर, आपली पडेल ती बॅग.
चला आता
नाही मला
ती पुढे होती काल.
प्रवासात भेटत राहू आपण.
ती नाही ना, ती पुढे होती काल.
कुठली पुढं? तर आपण आलेलो आता निवरे बीचला. निवरे बीचला आलेलो आहे. या झाडांमध्ये जरा ह्यांच्यासोबत जरा फोटो बिटो काढू. हा, आणि इकडे बीच आहे, इकडे बीच आहे मस्तपैकी. तर आता जरा फोटोज व्हिडिओज काढूया मस्त आणि एन्जॉय करूया जरा. इथं बसायला आहे.
काय घाण झालंय जरा.
लय घाण केले आहे लोकांनी, काय नीट ठेवताच येत नाही ना या लोकांना. एवढं चांगला सुंदर निसर्ग आहे.
बाप्पा पिल्लू पिल्लू
आम्ही आलेलो ना तेव्हा एवढं स्वच्छ होतं ना आणि मस्त हे घाण बा किती करून ठेवले लोकांनी. मस्त जेवायला बिवायला इथं मध्ये बसायचं ते नीट बसणार नाही. तर एवढं छान आहे. जरा स्वच्छ ठेवा रे आलात तर.
बाबा थांबे, जाऊ नका, गंदू आहे
एवढा चांगला स्वच्छ परिसर आहे आपला छानपैकी.
गंदू आहे.
तर चला आता फोटोज आणि जरा व्हिडिओज काढूया परत, कारण की ट्रेनला टाइम आहे. त्यामुळे बोललो आपण एक थोडासा एक हा निवरे बीच करूया.
या दिसशील दिसशील ना.
टाइम आपण करूया झिपलाईन आणि
जाता आता ऑन the vetch आहे. Yes yes, zipline.
ह्याने नाही केलं ना तरी पण गिलगिलर तर राहिला,
मी स्कुबा डायव्हिंग कर, मी स्कुबा डायव्हिंग करणार.
गिलगिला राहिला. नको नको नको,
हा
बाटली छोटी बाटली.
सगळ्यांनी एकत्र जाऊ.
हा, स्कुबा डायव्हिंग करायचे मला, पण ती नेक्स्ट ट्रिपला आपण करूया नक्कीच 100% काहीतरी वेगळं.
बाय पाणी दे पिल्लूला.
तोपर्यंत तुम्ही सपोर्ट करा जरा, मजा येईल.
कुठे
तर चला आता जरा फिरूया, व्हिडिओ शूट करूया, फोटोज काढूया आणि मग परत आपण निघूया.
आम्ही बाहेर बसतो.
गाडीला बाय बाय कर, बाय बाय कर. त्या ट्रेनने जायचं. त्या गाडीचा कॉन्टॅक्ट नंबर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्यांना कॉन्टॅक्ट करा. रत्नागिरी रेल्वे स्टेशन. चला Back To Mumbai. वेटिंगला बसा आता.
तो चार्जेस घेईल. इकडे बसा, इकडे बसची गाडी अजून 2:30चा टायमिंग आहे रत्नागिरीचा. अजून 1.5 तास थांबायचं, आम्ही लवकर आलोय. तर आपली गाडी आहे 10104 CST Madgaon Mandovi express, food queen तिला म्हणतात. का ते आज दाखवणार, आज परत गणपतीत दाखवलेलंच आहे, आज पण दाखवणार आहे मी. तर बघूया, अजून टाईम आहे, एकच वाजलाय, वेट करायला लागेल जरा. आता आपली गाडी येते प्लॅटफॉर्म 2वर, 10104 Mandovi Express. डब्बा
आता आमचा रत्नागिरी प्रवास संपेल. आता आमच्या मार्गाला मुंबईला जाणार आम्ही.
आपला डब्बा S5, 8 number coach. तर येऊ दे गाडी, बघूया आणि बसूया. आणि भूक लागले, पहिलं काहीतरी खाऊया. भूक लागले ना?
काल
<laughs> चला मित्रांनो, शुभ सकाळ.
लागले.
बस हेच बोलतोय ना पिलू.
सॉक्स का काढले?
त्याला पकडा. चला ट्रेन आले आपली, 10 food Queen आले, food Queen. आता प्रवास स्टार्ट फूड क्वीननी S5. तर बसलोय सीटवर.
मामा सारखं बॅग
33, 34, 35, 36, 37, 38, सगळ्या साई सीटा आमच्या आहेत. हे बघा बसतो ना, हा बघा पिलू बसलाय. चला प्रवास चालू, food Queen. चलो चलो ए चला आता प्रवास चालू झालाय. एक एक मागूया आता, भूक लागले जोरात मला, मला भूक लागले जोरात. खाऊया आता काहीतरी.
फॅन लाव ना जरा.
तिकडे पण बटन आहे. चला बघूया काहीतरी फटाफट. चाय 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 चाय.
गेला वाटतं.
गेला गेला.
गेला.
मागवलंय व्हेज फ्राईड राईस, बिर्याणी, इकडे पण इकडे पण.
हे जमते तिथे.
चला आता खातो आणि नंतर ते सांगतो कशी काय. Food Queen या. चला खाऊया. मम्मीचं गाव गेलं आमच्या मामाचं गाव संगमेश्वर.
आई
आणि आम्ही झालो आता पुलाव बिलाव खाऊन, बिर्याणी फ्राईड राईस खाऊन झालोय मस्त.
चायनीज वाला चांगले असते
मस्त ना. चायनीज पण ह्याच्यात नाही आहेत ना, देवा ट्रेन मध्ये येते, बघायला लागेल.
सुकी ब्रेड. पण पाहिजे मला खायचंय खूप.
हा ठीक आहे, तू पैसा फक्त काढून ठेव.
बोलले होते.
खाऊ ना, येऊ दे ना मग, येऊ दे ना.
बघितलं?
अरे येऊ दे ना मग, मी कुठं, मी पण खायलाच बसलो इथं.
वाट बघतोय.
हा घे. त्यावर तुला किती घेतले.
घरी काय जा रे.
हा बघा बघा.
दाखव काय घेतलंय. ए मित्रांनो दाखव.
तर बघू अजून काय काय खायचं. गुलाबजामची वाट बघतात, भजीची वाट बघतात, सगळंच सगळंच खायचं. ते बाबांचं आपलं काहीतरी चाललंय, देतात. मेथी भजी मागवले. पिलू घे.
छान आहे.
माईक बाय
मी खाल्ले.
अजून काय खाल्लं होतं?
सँडविच समोसा,
फालुदा.
सँडविच समोसा
मग समोसा आम्हाला का नाही खाल्ला होता?
घ्या ना मग. विचारलं तर नको बोलू तुम्ही. चरण होतं त्यासोबत.
मी तेच विचार केला.
हा
7 सीटर घ्यायची आरटीगा.
हात आत घे. हात हात नको टाकू, माणसं आहेत बाहेर. मित्रांनो, हे सॉरी. तर मित्रांनो, काल आलो रात्री, पण मी ब्लॉग एंड नाही केला, तो आज करतोय. तर असं आहे की ट्रेनमध्ये केलं आहे थोडंफार शूट, कारण ती मांडवी ट्रेनचं तुम्ही तर मागे पण बघितलेलं आहे की कशा प्रकारे food Queen वगैरे का म्हणतात ते दाखवलेलं मी. तर या टायमाला मी जास्त काही घेतलं नाही आहे. तर तो पण ब्लॉग आहे आपल्या गणपतीतला. तर हे आपलं थोडासा ब्लॉग बनवला मी मांडवी ट्रेनमधला. तर तो आणि ट्रेन थोडी लेट झाली, पेणपासून यायला 2 तास लागले, त्यामुळे थोडे आम्ही वैतागलोच. पनवेलवरूनच उतरून आलो आम्ही. पण ट्रेन लेट झाली, आलेली मस्त टायमात आली, ऑन टाईम आली. 6 वाजता पेणला आली, पण 6 वाजता 8:30 वाजले त्यांनी पनवेलला यायला. थोडासा थकवा झाला, सामान पण होतं आणि शिव काही राहत नव्हता माझ्याशिवाय. तर एंड घ्यायचा पण राहिला, रात्री येऊन दमलो, झोपलो. तर कसा वाटला हा ब्लॉग? आपला journey vlog झाला, रिटर्न परत एक बीच पण केला आपण. तर कमेंटमध्ये सांगा, लाईक, शेअर आणि जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. भेटूया आपण नवीन ब्लॉगमध्ये.